चला जो गणपतीला जाऊया गावी. मरुदे, माझं मी एवढंच घेतलंय, बाद झालं. जास्त त्रास नको म्हणून मी एवढंच घेतलंय. मरुदे, ह्या बायकोन बघ काय घेतला ना. मरो घेल ती स्वतःच स्वतः, मी एवढंच घेतलंय बाय. तर मंडळींनू, आम्ही चाललो गावास.
अच्छा.
मंडळींनू, मी आहे ना अं, जास्त सामान नको, लय त्रास होतो ना न्यायला, म्हणून बघ याच्यात आहे ना एक अंडरवेअर घेतली आणि चाललं. बायकोचं बघायचं हा बघ.
अरे बाबा.
काय हा हा हा. म्हणून मी नाही घेतलंय. आता घेल ती डोक्यावर घेल. हा, हा. मी चाललो आपला असा बघ, एवढं वास हा, आरामात एकदम बसून जाणार आलं.
ओ, ही बॅग द्या इकडे.
हा?
घ्या त्या बॅगा घ्या.
हा? माझ्या स्कॅम झाला यार. बायका असंच असतात या सगळ्या. आता सगळं मला घ्यावं लागणार आहे.
चला लवकर, लेट होते.
काय हा जो किती सामान आणला नाही, जो दगडी भरला नाही काय नुसतं जड जड. हं? ए, आहे, पेटकाला पेटकाला पायात पेटकाला, आ, पायात पेटकाला, I, I, I. गेली कुठली. काय जो सरबरीत बाई आहे इथं, जो सामान आहे, जो लक्ष ठेवायला मला ठेवला नाही आणि तिकडे फोनवर बोलते. मी बसणार, मी बसणार विंडो सीटला, मी बसणार, मी बसणार. बायकांसमोर कोण झेमटू शकत नाही हा. विंडो सीट पाहिजे, पैसे तर मी देईन, विंडो सीटवर माझं नाव.
झोपल्या गोळ्या घेऊन दुसरं काय काम यांना जाताना? हा इथं सामानावर लक्ष ठेव मला बोलली. कशी झोपली बघा. जसं काय काय ना आता आता तिला काय वाटेल माहिती आहे, पाच मिनिटात पोचलो मी, पण माझी इथं हालत होते त्याचं काय? हा उठून जागरण होतं त्याचं. फोन आला सासूबाईंचा फोन अल्ला. हा अहो आताशा कुठे गाडी चालू झाली तर लगेच लागली फोन करायला. हा तुमच्या मुलीला फोन करायला काय म्हणताय? हा हा नुसता जावयाला त्रास देता, नुसतं फोन करून हा तिला तिला कसं झोपायला हवंय ना, आराम पाहिजे आपल्या पोरीला. हा जावई आहे उपट पण नाही. हा आता आहेच बघायला सगळं सामानावर लक्ष द्यायला सगळीकडं आहे. हा नुसतं पाच पाच मिनिटात फोन करून नाही का? हा इथंच पुढे काय दोन ढेंगा पुढे गाडी गेली तरी फोन करता बाई, कुठं बदलाव कुठं बदलाव. दुसरं काय काम नाही का तुम्हाला? पोरीला फोन करा तुमच्या, जावा. हावरी कसलं रामवान घेतला नाही. हा रामवान नुसतं पेंड पेंड खाता ना बैल कसे चालतात रवंत तसं घेतला नाही. हा नुसता हा ट्रॅव्हल मध्ये हा नुसता हा एवढं सगळं खाणार ही. हा मला नाही विचारीत. हा असं हा मला नको आहे, मी असाच राहतो. हा दिला तर चालेल थोडस. पोचलेला हिने जाम माझी हालत केला नाही. हा
सामान.
सामान तर माझ्या अंगावरच होत. आले हो काय?
हा ये हो ये.
बरे आहो ना?
हा होय. ये. गाडी लवकर आली मग.
दे. रिक्षाने किती घेतला?
दोनशे रुपये.
हा, ठीक आहे, दोनशे.
ट्रॅफिक नव्हतं तर आजपासून ट्रॅफिक लागेल.
हा, मग. हम्म.
बरं झालं रविवारी चालू आम्ही, ट्रॅफिक कमी होतं.
कशी आहात? मजेत ना?
होय.
हो.
<laughs> आलेलं एकदाच.
हा, पाऊस पण नव्हता.
होय.
हो, उठा, घर साफ करायचंय.
अरे गाडीत ना डाराडूर झोपलेलीस तेव्हा मी जागा होता तर तुला दिसला नाही. आता घर सापण करायला मीच पाहिजे पुढं.
हा बस बस, ठीक आहे. पोता मारायचा आहे ना?
हा, आधी कोळ्यांची घरं साफ करायला लागतील.
का त्यांच्या पण घरात गणपती आहे? आधी आपली घरं साफ करू, मग त्यांची करू.
खालपर्यंत मग इकडून पुसता येईल असं.
हम्म.
पडदे वर करू.
बलिनू काम सोडून आहे ना मी इकडे आहे ना आलू वडे आणि भाकरी खायला आलोय आणि चाय पण सोबत. हा मस्त तिला गंडवलंय, तिला गंडवलंच बाहेर ठेवलंय. काम काम करून घेतोय नुसतं चॅन. मी आलो खायला गपची.
हम्म? हो नाही गुपचूप. हं? चल कामाला लाग, नंतर काय ते खायला काय पाहिजे आधी, चल.
अरे खाऊ दे. अरे माझ्याकडून आता माझ्याकडून जाम काम करून घेतला नाही हो. सगळं वसपटवून टाकलेलं ते काय साफ करून टाकलेलं. हा नुसतं दम देऊन देऊन काम करून घेतला नाही हो.
भावा भावा, मी काय आल्यापासून काम करत नाही, बसूनच खाते. बसून खाते. काय काय बसून खाते. काय आल्यापासून काय काम करत नाही, बसूनच खाते. बसून खाते, बसून खाते.
अहो त्या म्हणतात आल्यापासून काय काम करत नाही, बसून खाते.
काम करून काम दुखलं. रात्रीपासून तर जागरण आणि आता बायको काय जो करत नाही, नुसती आले ती नुसती खाते नुसती. हं, एकदा मला विचारतंय काय कोण? हं, नुसतं बटर रेटवते इथं आली मी. असं माझ्या कमराचं दोन झालं दिवसभर काम करून. तर सामान आणलं त्याच्यातच माझी कमर कराक्कन झालेली. इथे म्हणून आणखीन कामा लागली. तर खातायत नुसती. हं, विचारते काय बघा. हं,
हा कप कोणाचा? विचारते त्यांना.
कप आणलाय पण ते विचारायचं ना बाबा घे. काय काय बोलायचं तुम्हाला, माझं ह नशीब आहे ना. कुठलं रे माझं नशीब. चला, तुम्ही माझा आजचा ब्लॉग, कॉमेडी व्लॉग बघितला, माझी हालत बघितली हो. आता उद्या मकार करू, त्याचं काहीतरी बनवू आणि टाकू. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझं रडू बघून तुम्ही मला आहे ना खूप लाईक करा, खूप शेअर करा, खूप कमेंट करा. मी किती रडतोय बघा. लोक रडून रडून व्ह्यूज कमवतात, मी पण तसंच करायचा प्रयत्न करतो. आता तुम्ही मिलियनमध्ये नेणार हा व्हिडिओ वाटतं, एवढा रडलोय. लोक रडून व्ह्यूज कमवतात आहे. मेली करा मग.